नमस्कार, pbp मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. बघूया आजची ठळक घडामोड. जेजुरीजवळ अपघातामध्ये 8 जण ठार, थांबलेल्या टेम्पोला कारची धडक, तर यामध्ये 5 जण गंभीर जखमी आहेत. जेजुरी मोरगाव रस्त्यावरील किर्लोस्कर कंपनीजवळील श्रीराम धाब्यासमोर थांबलेल्या पिकअप टेम्पोला भरधाव कारने जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात 8 जण ठार झालेले आहेत, तर 5 जण गंभीर जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये एका महिलेचा समावेश आहे आणि ही दुर्घटना जी आहे ती बुधवारी सायंकाळी घडलेली आहे. थांबलेल्या टेम्पोला कारची धडक बसल्याने हा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 8 जण जागीच ठार झालेले आहेत व इतर जखमी झालेले आहेत.